सेमाडोह नजीक चावला बस दरीत कोसळून मोठा अपघात. दुर्दैवी दुर्घटनेला पूर्णपणे जबाबदार RTO प्रशासन. दिनांक 23 सप्टेंबरच्या पहाटे 8 वाजता अमरावतीहून निघालेली खंडवा मार्गाची बस सेमाडोह नजीक दरीत पडली. या दुर्घटनेमध्ये 5 लोकांचा मृत्यू झाला. कित्येक लोकांचे अवयव खराब झाले, कित्येक लोक अपंग झालेत आणि काही लोकांना मार लागला. या संपूर्ण दुर्घटनेसाठी महाराष्ट्र राज्य प्रादेशिक परिवहन विभाग अमरावती पूर्णपणे जबाबदार आहे. दिनांक 21 तारखेला शनिवार रोजी या बसमध्ये धारणीवरून अमरावतीपर्यंत प्रवास करून येणाऱ्या प्रवाशांनी माहिती दिली की शनिवार रोजी बस 6 ठिकाणी थांबवण्यात आली, कारण बसचं स्टेअरिंग वारंवार जाम होत होता. बसमध्ये मेंटेनन्सचं काम असल्यामुळे बस वारंवार थांबत होती. तरी सुद्धा दिनांक 23 सप्टेंबर रोजी सोमवारी धारणी येथे चिखलदरा येथे जाणारे शासकीय कर्मचारी या बसमध्ये सवार झाले असून विद्यार्थी आणि मजूर वर्ग सुद्धा यामध्ये होते. 60 ते 65 प्रवासी घेऊन या बसमध्ये चालकाचे संतुलन बिघडले आणि बस दरीत कोसळली. चालकाच्या बॅगमध्ये अक्षरशः दारूच्या बाटल्या सुद्धा सापडल्या अशी माहिती पोलिसांनी दिली. विशेष म्हणजे अमरावती महाराष्ट्रापासून मध्य प्रदेश येथे दाखल होणाऱ्या बसचे कागदपत्र अपडेट नाही अशी माहिती सुद्धा मिळत आहे. चावला ट्रॅव्हल्स आणि याच मार्गाने चालणाऱ्या अवैध ट्रॅव्हल्स यांना कोणाचा अभय आहे हे सुद्धा तपास करणे गरजेचे आहे. या मार्गाने जाणारे कित्येक वाहन हे वझर चेक पोस्टवर थांबवले जातात. तेथे पैशाची अवैध वसुली सुद्धा केली जाते. तक्रार कित्येक चालकांनी केली आहे तरी सुद्धा कोणतीही कारवाई होत नाही. पोलीस फक्त हप्ता घेतो, वसुलीचे काम करीत आहे. शहराच्या बाहेर उभे राहून या वाहनांचा महिना मांडला असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.